नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संविधान दिन या विषयावर 10 ओळींचे सुंदर आणि सोपे असे भाषण. चला तर मग सुरू करूया. आदरणीय शिक्षक आणि मित्रमैत्रिणींनो, आज आपण लोकशाहीच्या पवित्र पर्वाचा, संविधान दिनाचा उत्सव साजरा करत आहोत. 26 नोव्हेंबर 1949 हा भारतीय इतिहासातील स्वाभिमान उजळवणारा सुवर्णाक्षरी दिवस आहे. या दिवशी भारताने स्वतःसाठी न्याय, समता आणि स्वातंत्र्य यांचा भव्य असा दीपस्तंभ उभारला. हा दीपस्तंभ म्हणजेच आपले महान भारतीय संविधान, जगातील सर्वात मोठी आणि बलवान लोकशाहीची पायाभिंत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे जनक म्हणून ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धिमत्तेचा, विचारांचा आणि समतेचा अमृतकुंभ या संविधानात भरला. त्यातूनच प्रत्येक नागरिकाला मूलभूत अधिकारांची ढाल आणि कर्तव्यांची दिशा प्राप्त झाली. संविधान आपल्याला एक भारत श्रेष्ठ भारत घडवण्याची प्रेरणा देते. संविधान आपल्याला फक्त अधिकार देत नाही, तर देशसेवा आणि नीतिमूल्यांचा आदर करण्याची शिकवण देते. चला, संविधान दिनानिमित्त आपण सर्वजण स्वाभिमानी भारतीय नागरिक बनण्याचा आणि लोकशाहीचे रक्षण करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. तुम्हाला जर हे भाषण आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.